येणाऱ्या विधानसभा निवडणुका आम आदमी पार्टीसाठी एकदम महत्त्वाच्या ठरणार आहेत. आम आदमी पार्टीचं दिल्लीत सरकार आहे, पण केंद्र सरकारच्या अधिकारांमुळे दिल्ली राज्य सरकारच्या अधिकार कक्षेमध्ये अनेक अडथळे येत आहेत. त्याच्यामुळे एका दुसऱ्या राज्याचा मुख्यमंत्री होऊन देश पातळीवरती स्वतःला नेता म्हणून प्रोजेक्ट करण्याची Arvind Kejriwal यांची रणनीती आहे. पण गोव्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून इव्हान गोम्स यांचं नाव आम आदमी पार्टीकडनं पुढे केलं जात आहे. तसंच पंजाबमध्ये शीख समाजाव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या समाजाचा मुख्यमंत्री होणं हे जनतेला फारसं रुचणार नाही. त्याच्यामुळे Arvind Kejriwal यांनी पंजाबच्या मुख्यमंत्रीपदासाठी स्वतःचं नाव जाहीर करणं टाळलेलं आहे. पण आपच्याच मनीष सिसोदिया यांनी एका ट्विटद्वारे संभ्रमाचं वातावरण निर्माण केले. ते म्हणालेत की पंजाबच्या जनतेने केलेलं प्रत्येक मत, पंजाबच्या जनतेने आम आदमी पार्टीसाठी केलेलं प्रत्येक मत हे Arvind Kejriwal यांना जाणार आहे. किंबहुना त्यांनी त्यांनी असं अभि त्यांनी तसं आवाहन केलेलं आहे की पंजाबच्या जनतेने आपण आम आदमी पार्टीला करत असलेलं मत हे केजरीवालांना जाणारं मत आहे असं समजून मतदान करावं. आता अरविंद केजरीवालांचं नाव आम आदमी पार्टी पंजाबच्या मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करते का नाही हे पाहणं खूप उत्सुकतेचं ठरेल. आणखी माहितीसाठी लॉग ऑन करा loksatta डॉट कॉमवर.